आज माहिती पाहूयात भारतातील होणाऱ्या अपघातांबद्दल. भारतात रोज एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रस्ते अपघात होतात. दर मिनिटाला एक अपघात आणि दर तीन मिनिटांनी एकाचा मृत्यू होतो. म्हणजे रोज सरासरी सहाशे बासष्ट ते चारशे बासष्ट ते चारशे चौऱ्याहत्तर मृत्यू होतात. दोन हजार बावीसमध्ये भारतात एक लाखाहून अधिक मृत्यू झाले होते. यात गंभीर अपघातात दर तासाला त्रेपन्न अपघात तर सरासरी यामध्ये चारशे बासष्ट ते चारशे चौऱ्याहत्तर मृत्यू होतात. ही सगळी आकडेवारी अतिशय गंभीर आहे. म्हणजे देशातील रस्ते सुधारण्याच्या धोरणांमध्ये किती सुधारणा होणं आवश्यक आहे हे चित्र यातून स्पष्ट होतं. दोन हजार पंचवीसमध्ये देशामध्ये एक लाखांपेक्षा जास्त मृत्यू तर चार लाख अपघात झाले. भारताचा अपघात दर हा अकरा दशांश एकोणनव्वद टक्के तर चीनमध्ये चार टक्के एवढाच आहे. दोन हजार तेरा ते बावीसमध्ये रस्त्यावरील खड्डे खड्ड्यांमुळे तेवीस हजार चारशे वीस मृत्यू झाले. दोन हजार चोवीसमध्ये हैदराबाद आणि दिल्ली एन सी आर हे दोन शहरे अव्वल ठरली. हैदराबादमध्ये पंधरा दशांश नऊ तर दिल्ली एन सी आरमध्ये चौदा दशांश दोन टक्के अपघात झाले. दोन हजार सतरा ते एकोणवीसच्या दरम्यान महाराष्ट्रात एक हजार शंभरपेक्षा जास्त शालेय विद्यार्थ्यांचा मृत्यू अपघातामुळे झालेला आहे. रोज देशात सरासरी पंचेचाळीस विद्यार्थी, किशोरवयीन मुले अपघातात मृत्यू पावतात. दोन हजार बावीसमध्ये खड्ड्यांमुळे तीन हजार सहाशे पंचवीस मृत्यू झाले तर तीन हजार सातशे चौऱ्या चौतीस लोक जखमी झाले आहेत. तर दोन हजार तेवीसमध्ये दहा हजार लोकांचा मृत्यू खड्ड्यांसंबंधित अपघातांमध्ये झाला. आता पाहू देशातील प्रमुख अपघातांची काही कारणे. खराब रस्ते, सदोष ड्रेनेज, खड्डे, रस्त्यांची सदोष रचना, अपुरं लेन असणे, चुकीचे वळण आणि कमी दृश्यमानता, देखभालीचा अभाव. अनेक शहरामध्ये खड्डे दुरुस्तीला दोन आठवड्यांपेक्षा जास्त वेळ लागतो. इतर घटक, चुकीचे सिग्नलिंग, अपुरे प्रकाश, पादचारी, सायकलस्वारांसाठी पायाभूत सुविधांची कमतरता ही काही देशातील अपघाताची प्रमुख कारणे आहेत. दोन हजार चौदापासूनच्या राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरो एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार भारतामध्ये रस्ते अपघातामध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त मृत्यू हे वेगाने आणि धोकादायक पद्धतीने वाहने चालवल्यामुळे झाले. आता काही मार्गांवर अपघातांची संख्या पाहू दोन हजार सव्वीसमधली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग अठ्ठ्याण्णव लाख तेहतीस हजार एकशे तेहतीस, मुंबई पुणे जुना मार्ग सत्तेचाळीस हजार, मुंबई गोवा महामार्ग एक करोड साठ लाख अशी काही महत्त्वाच्या मार्गावर झालेल्या अपघातांची संख्या आहे. तसंच देशामध्ये दरवर्षी हेल्मेट न घातल्यामुळे अपघातात पन्नास हजारांपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू होतो. चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अपघातात लोक हेल्मेट वापरत नाहीत. म्हणजेच हेल्मेट न घालणं हा एक मोठा निष्काळजीपणा ठरतो. तरुण भारत वृत्तपत्राने दोन हजार सव्वीसमध्ये ही आकडेवारी जाहीर केलेली आहे. या सगळ्यांवरून बातम्या देखील जास्त बनत नाहीत. आधीची आकडेवारी पाहता देशामध्ये अपघात होणं अतिशय सामान्य झालं असंच निदर्शनास येतं. आता पहा, छत्तीस टक्के अपघात हे महामार्गावर होतात. तसंच दारू पिऊन गाडी चालवणे हे सुद्धा मुख्य कारण आहे. द हिंदू पेपरच्या एका रिपोर्टनुसार दोन हजार चोवीसमध्ये देशामध्ये बारा हजार ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस रजिस्टर झालेले आहेत.
तिसरं कारण म्हणजे रस्त्यांची चुकीची किंवा अपुरी रचना हे सुद्धा आहे. अनेक भागांमध्ये रस्ते अर्धवट बांधलेले असतात, रस्त्यांची रचना चुकीची असते, यामुळे वाहनांना येण्याजाण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. तसंच अशा भागांमध्ये अतिक्रमण हटवलेले नसतात, यामुळे रस्त्यांची रुंदी आपसुकच कमी होऊन वाहनांना अडथळे निर्माण होतात आणि अपघातांना आपसूक निमंत्रण दिलं जाते. अपघात झाल्यानंतर अनेकदा व्यक्ती उपचारासाठी दवाखान्यात योग्य वेळी पोहोचवली जात नाही, कारण देशात नव्वद टक्के स्टाफ हा ॲम्ब्युलन्स योग्य प्रकारे चालवू शकत नाही, ट्रेन नाही. यामुळे अपघातग्रस्तांना योग्य उपचारासाठी योग्य वेळेत दवाखान्यात नेऊ शकलं जात नाही. यामुळे अपघाती मृत्यूत अजून वाढ होते. ॲम्ब्युलन्स सुविधेतही सुधारणा होणं गरजेचं आहे. ही चूक सुधारली तर ॲम्ब्युलन्स अपघात झालेल्या व्यक्तींसाठी देवदूतापेक्षा कमी नाही, कारण ते त्वरित त्या व्यक्तीला दवाखान्यामध्ये पोहोचवू शकेल. या सगळ्या सुधारणा देशात जेवढ्या लवकर होतील तेवढ्या देशामधील अपघाताच्या समस्येवर मात होऊन लोक योग्य प्रकारे आणि सुखरूप गाडी चालवू शकतील. देशामध्ये होणाऱ्या या सगळ्या अपघातांबद्दल आपल्याला काय वाटतं एवढं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडे काही उपाय असतील तर ते देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.